आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता रखडलेला पगार मिळणार, जाणून घ्या सर्व माहिती. दुसरी अपडेट आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पगाराबाबत महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया सविस्तर. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes मार्फत आपल्याला सतत आपल्याला पाहायला मिळतील. उत्तर प्रदेश सरकारने अलीकडेच आपल्या कर्मचाऱ्यांना एक स्पष्ट सूचना जारी केली आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की स्वयंमूल्यांकन भरल्याशिवाय, अधिकाऱ्याकडून मंजूर केल्याशिवाय जानेवारीचा पगार दिला जाणार नाही. राज्यातील आठ लाख कर्मचाऱ्यांना हा नियम लागू आहे. ऑर्डरची तपशिलावर माहिती. प्रधान सचिव एम देवराज यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना स्वयंमूल्यांकन भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ती न भरल्यास त्यांचे पगार थांबू शकतात. यासोबतच सरकारने पंधरा दिवसाच्या अतिरिक्त कालावधीही दिला असून त्यामध्ये कर्मचाऱ्यांना स्व स्वमूल्यांकन भरण्याची संधी मिळणार आहे. ऑर्डरची तपशिलावार माहिती. प्रधान सचिव एम देवराज यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना स्वयं स्वयं स्वमूल्यांकन भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ती न भरल्यास त्यांचे पगार थांबू शकतात. यासोबतच सरकारने पंधरा दिवसाच्या अतिरिक्त कालावधीही दिला असून त्यामध्ये कर्मचाऱ्यांना स्वयंमूल्यांकन भरण्याची संधी मिळणार आहे. महत्त्वाची मुदत. ज्या कर्मचाऱ्यांनी अद्याप स्वयं मूल्यांकन भरले नाही त्यांना आता हे काम पंधरा दिवसात पूर्ण करावे लागणार आहे. तसे न केल्यास मार्च महिन्याची फेब्रुवारी महिन्याचे पगार थांबले जातील. ज्या कर्मचाऱ्यांनी अद्याप ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना प्रवृत्त करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि सरकारची तयारी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेऊन त्यांना अधिक जबाबदार बनवणे हा ह्या निर्णयामागचा उद्देश आहे. यामुळे सरकारी कार्यालय कार्यालयामध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी वाढेल आणि कर्मचारी त्यांच्या कामात अधिक सतर्क राहतील. दुसरी अपडेट आहे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना, जाणून घ्या सविस्तर. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके अदा करण्याबाबत अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक मार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहेत. यानुसार माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके फॉरवर्ड करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. माहे फेब्रुवारीचे वेतन देयके शालार्थ प्रणालीद्वारे वीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत फॉरवर्ड करून दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हार्ड कॉपीवर स्वाक्षरी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच हार्ड कॉपी प्राप्त झाल्याशिवाय देयके मंजूर केले जाणार नाही नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच देयके फॉरवर्ड करण्यापूर्वी आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील प्रत्येक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे फॉर्म नंबर सोळा तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच नियमाप्रमाणे आयकर कपात करण्याचे व देयकासोबत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील आयकर कपात प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याकडून करणे आली असून तफावत आढळून आल्यास ती व्यक्तिशः जबाबदार राहील असे प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच नियमाप्रमाणे माहे फेब्रुवारी महिन्याच्या देयकासोबत कपात असणाऱ्या कपाती करण्यात यावेत. तसेच नव्याने नियुक्त कर कर्मचाऱ्यांचे प्राण कार्ड आले असल्यास कपाती करावेत, तर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कपाती करू नयेत असे निर्देश देण्यात आले आहेत. माहे फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत द्यावयाच्या प्रमाणपत्र नमुना पुढीलप्रमाणे आहे. असा प्रमाणपत्र द्यावयाचे आहे. मी अधिकारी प्राचार्य मुख्याध्यापक इतर कार्यालय पत्ता प्रमाणित करतो की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील आयकर कपात प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याकडून करण्यात आली असून तफावत आढळून आल्यास मी व्यक्तिशः जबाबदार राहील. प्राचार्य मुख्याध्यापक अधिकारी स्वाक्षरी.